आज रात्री 3 वाजतापासून जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे मी रेनकोट व छत्री आणली, हे समजदारीचं काम झालं. सकाळचा नाश्ता. इकडे दूरपर्यंत जे गेट आहे ती नारळाची बाग दिसतं, 4-5 एकर. आणि इकडे दूरपर्यंत तिथं तेवढंच नारळाची बाग आणि या बाजूला केळी, चिक्कू, आंबा असं म्हणजे 10 एकर जागा असेल बहुधा ही. तर मी विचारलं की जसं आता ते ग्लोबल पगोडाची 1970 साली 30 करोडची जागा होती, ती आता 500 करोड बिरोडची झाली असेल. तर म्हटलं एवढं हे सुंदर वन कोणी दान दिलं? तर मला त्यांनी सांगितलं की ही जी दगडी इमारत दिसते तर हे माजी मिलिटरी मॅन आहेत. त्यांना युद्धामध्ये काय गोळी वगैरे लागली होती डोळ्याला की काय मेंदूतून, आणि मग ते सेवानिवृत्त झाल्यावर ही बाग किंवा ही जागा त्यांना सरकारनं दिली. त्यांचा मुलगा आणि मिसेस काय इतर सर्व परिवार परदेशात आहे आणि निश्चितच ते चांगल्या मनाचे असल्यामुळे त्यांनी ही संपूर्ण जागा विपश्यनेला दान दिलेली आहे. अशा रीतीनं हे जे पालघरचं प्रशस्त महाप्रशस्त केंद्र आहे हे भारतीय सैनिकाचं एक शुभेच्छा दान आहे. आणि निश्चितच मला खूप आनंद वाटला की ज्याला आपण भारत माता निष्ठावान म्हणतो अशी ही माणसं. मी त्यांना भेटायचा प्रयत्न करेन, परंतु आज 5 नंतर माझा मोबाईल मी ठेवणार लॉकअपमध्ये. योग आला तर त्यांचा इंटरव्ह्यूसुद्धा घेईल. घोलवड चिक्कूसाठी प्रसिद्ध आणि ही आंब्यासारखी मोठी मोठी झाडं ही चिक्कूची झाडं आहेत. तर या 10 एकरमध्ये चिक्कू, आंबा आणि अशी नारळ असं प्रसन्न एक वातावरण आहे. नवीन साधक आणि आमचासुद्धा सेवादारांचा आतमध्ये मॅनेजमेंट अर्ज घेत आहे. मी रांगेत बसलो आहे. माझं इथला स्टे आता पुढच्यासाठी सुरू झाला. हा माझा कॉट होता, तो बाथरूम. मला ना इथं गुरुजीला रोज जेवण वगैरे आणायची संधी मिळाली. आणि हे आमचं कॅन्टीन होतं. पुढे मी थोडं अधिक क्लिप करतो. इथं कॅन्टीन मॅनेजर मीच, त्यामुळे किती खा किती प्या असा आनंदात दिवस गेला.
कॅन्टीनचा समोरचा भाग हे ऑफिस, हे विपश्यना ध्यान केंद्राकडे हा रस्ता आणि आता मी रोडकडे जात आहो. हे लेडीज कॅन्टीन आणि अशा रीतीनं तुम्हाला 10 दिवस इथं कुठलंही चार्ज न देता राहू शकता. जिथं तुम्ही 20-20 हजार रुपये एका दोन रात्रीचे भरता, तर निश्चितच हा एक चांगला जीवनामध्ये चेंज असतो. आणि चेतन, तू तर 3 दिवस साधना करू शकतं, तू 10 दिवस केलेलं आहे, तुझं भाग्य. तर अशा रीतीनं मी उल्हासित मनानं आता निघालेलो आहो. काल मला खूप निराशा आली होती, पण आज माझी निराशा गेली. तर अशा रीतीने मी पुन्हा क्लिप काढतो. माझ्या अर्धांगीच्या आणि मुलीच्या प्रेरणेनं मला ह्या शिबिराचा लाभ झाला आणि जीवनात एक चांगला भारतमातेची सेवा करायला पुन्हा जोर आलं. परंतु काल मला निराशा आली होती की जेव्हा माझी अर्धांगिनी नाराज झाली आणि ते होणं साहजिक होतं. परंतु आताच मी आता मिलिटरी मॅनला भेटलो त्या बंगल्यामध्ये, तर त्यानं त्याचा हा एवढा मोठा 50 किंवा 100 करोडचा हा 12 एकर हा बाग देऊन टाकला विपश्यनेला. त्याचे चुलत पुतणे हे ते त्याला शिव्या घालत असतील, पण तो सैनिक एकच बोलला, आपण एकटे जन्माला आलो, एकटे जाणार आणि भारत मातेच्या सर्वांना हा धर्म मिळतो, याच्यासारखं पुण्य कुठलं. असं बोलून आता मी ही क्लिप थांबवतो आणि पालघर स्टेशनकडे रवाना होतो. माझ्या नातीच्या शुभेच्छेनं मी इथं आलो की काय, आणि इशिकाचे आणि दैविषाचे पावलं ध्यान मार्गाला पडो ही शुभेच्छा. अरे थांब थांब. हां हां, तर पालघर स्टेशनचा माझा दौरा यशस्वी झाला. समोर ती लोकल आलेली आहे, बघतो ती थांबते की जाते.